मी प्रेरणा बोरगे आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
ते फक्त जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी जनतेला प्रेम देण्यासाठी मी मंत्रिपदासाठी निवडणूक लढलो नाही तो पक्षाचा निर्णय आहे.
अरे थोडा खाली घ्या मित्रा.
पक्ष त्याचा विचार करील कारण पाचव्यांदा मी निवडून आलोय आणि चांगल्या शिस्तीमध्ये निवडून आलो. झालं का?
बुम बुम जरा खाली घ्या बुम. उल्हास प्रभात बुम खाली.
मुरबाड मुरबाड मतदारसंघातील जनतेचं मनपूर्वक प्रथम मी अभिनंदन करतो, आभार मानतो.
बुम खाली घ्या ना जरा.
पाचव्यांदा मला माझ्या सगळ्याच मग बदलापूर असेल, कल्याण असेल, वांगणी परिसर असेल किंवा मुरबाड मतदारसंघ असेल, म- तालुका असेल, या सर्वांनी पाचव्यांदा माझ्यावर विश्वास टाकणं हा एक ऐतिहासिक विजय झाला आहे आणि मनापासून त्याचा मला जनतेच्या वतीने आनंद झाला.
उल्हास प्रभात जरा बुम खाली घ्या.
अदृश्य शक्तीचा किती परिणाम काय वाटतो कुठे दिसतोय का?
अदृश्य शक्तीचा परिणाम झालाय नाही झाला असा नाही पण त्यांना माझ्या मी आताही बोलणार आहे माझ्या विजयाचा आकडा आहे सत्तावन्न सात आणि पाच वाजवणार त्यांचे.